ठेवा, कोणत्याच खाजगी बँकेत ठेवायच्या नाही.
स्टेटला खाता आहे त्यांचा.
हा? म्हटलं काय? ठीक आहे. पोरगा कुठे? इकडे रे. पकडो पकडो.
भविष्य के.
हे चार लक्ष रुपये आहेत, समजलं? आपण वाला है ना, तुम्ही राहणार, मग दुसरा कोण राहील?
वो उस दिन मैंने बोला था वो बात को भूमापन पे.
बीडीओला पण रा- बोलावं लागेल, है ना?
अपनी जो उस दिन बैठक हुई तहसील में मैडम में थे, तब मैंने भूमापन वालों को नहीं बुलाए थे उस दिन अपन ने.
हम्म. हम्म. नमस्कार. काय म्हणता? त्याच्यानंतर मग आपण स्वतंत्र स्वतंत्र ग्रामपंचायती आपण करत आहोत.
अभी सर्वे करवा लिए वो अपन ने, सर्वे करवाए.
हं? सात ग्रामपंचायत वेगळे करत आहोत. कितीतरी वर्षानंतरची प्रतीक्षा.
आठ आठ वर्ष आठ वर्ष झाले बरोबर. आज दोन ऑगस्ट आहे ना, म्हणजे आज तीन ऑगस्ट आहे, तर काल दोन ऑगस्टलाच नगर परिषद मध्ये घोषणा झाली होती.
दोन हजार सतरामध्ये आपण आहे तो सुखी समृद्धी हो, हा त्या मागच्या शासनाचा उद्देश राहतो.
दोन हजार सतरा मध्ये.
त्यांचा काही विमा वगैरे होता का?
नहीं भाऊ, खाता नहीं, बीमा नहीं.
खाता आहे, जनधन का आहे खाता आहे आहे स्टेट बँकेतला आहे.
जनधन खाता. मोदी साहेबांना प्रत्येकाच्या जनधन खाता उघडा म्हणून सांगितलं आहे. आता तरी आपण ते करायला पाहिजे, कारण बघा कुठले पैसे कुठे येतात. घरकुलचे तुम्हाला घरकुल नाही मिळाला का?
नहीं नहीं, अभी फॉर्म भरा.
अवसर पर आमदार साहब के साथ साथ तहसीलदार मैडम का भी स्वागत करना चाहिए कि उन्होंने सही में सहकार्य करके एक अच्छा वो किया, इसलिए.
स्वागत करना चाहिए, पूरा सहयोग किया उसने,
इ- इत- इतका सोपा नाही आहे म्हणजे हा वाला. त्याच्यात नियम काय आहे, भरपूर त्याला.
पूरा आया.
हा
नहीं, वो पानी कंटिन्यू चालू भी होना ना, उनकी नोंद होना उसमें.
हा हा पण ते बरं झाला की पा- पाणी असा वाहत आहे खूप जोराने, तो एक विषय आला.
एक दो तीन ओके.
बनगाव येथील रहिवासी यादवरावजी नेवारे यांचा तीस जुलैला पाण्यामध्ये वाहून, नदीत वाहून त्यांचा मृत्यू झाला आणि म्हणून शासनातर्फे त्यांच्या परिवाराला, त्यांच्या कुटुंबाला त्यांच्या पुढील उपजीविकेसाठी शासन स्तरावरून तहसील आमगावच्या माध्यमातून आज चार लक्ष रुपये त्यांना चेक देण्यात आलेला आहे. आणि प्रत्यक्ष तहसीलदार, मी, आमचे सगळे अधिकारी आज त्यांच्या स्वतःच्या राहत्या घरी येऊन त्यांना अ, चेक देण्यात आलेला आहे. खरं म्हणजे आत्तापर्यंत आमच्या आमगाव देवरी विधानसभामध्ये जवळपास चार ते पाच कुटुंब असे वाहून गेलेले आहेत, ज्याच्यामध्ये वीज पडलेला असेल, अ, घर अ, वाहून गेलेलं असेल आणि गोठा वाहून गेलेला असेल, असे अनेकांना आपण आपल्या शासनाच्या वतीने जे जे शक्य असेल ते ते करण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे.